तू काय तुझ्या शेतातलं अहो दादा माझं काम आहे म्हणून मी उलट तुमच्याकडे फोन केला आहे का मला ना? नाही नाही समजायचं काहीच नाही मी उलट म्हणलं तुम्ही काहीतरी यातन मार्ग काढाल म्हणून फोन केला माझं काय संबंध आहे हा तू जाऊन काय बिर तुमचे तुमचे बंधू आहेत म्हणून मी बोललो विचार का कोणी तुला जर तिने काय चुकीचं केलं असेल किंवा तू त्यांच्यावर काय चुकीचं केलं असेल तर ती, ती तुझ्यावर चालतंय ना त्यांनी माझ्यावरती घेऊ द्या माझं कर्तव्य होतं तुम्हाला एक लहान भाऊ म्हणून सांग ना तुमचा संबंध मी म्हणत नाही किती शान आहे ती मला माहिती आहे ना बरं ठीक आहे ओके तू किती शान आहे ती मला माहित नाही का हॅलो हॅलो हा दादा तू किती शान आहे ती माहित नाही का मला दादा आता बोलण्यात हे नाहीये मी तुम्हाला में तुम्हाला सांगणं मला मी काहीच कोणा धोका दिलेला नाही दादा हा मला डोके दिलेले आहेत उलट मला धोके दिलेले आहेत उलट नाही का तुम्हाला सांगायला हा ठीक आहे दादा नको शब्द भेटाय नाही तुमचं काय मी तुम्हाला काहीच बोललेलं नाही चुकीचं मी तुम्हाला एवढंच म्हणलं दादा हा तू तुझे अवका राहा मी आहे मी अवकातीच्या बाहेर नाही राहते दादा मी अवकाय नाही तर फोन केला असता का तू काय भेटा धमकीचा काय संबंध आहे धमकीचा काय संबंध आहे फोन करायचा काय संबंध भाऊ आहे तुमचा सक्का म्हणून फोन केलाय तुम्हाला तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय मला सांगा पहिल्यांदा तर शिवाय देऊ नका दादा तुम्ही तुम्हाला रिस्पेक्टफुली मी बोलतोय दादा तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला मी फोन केला तुम्ही सुद्धा आधी मीटिंगला होते एक दोन बिझनेस तुम्ही सुद्धा होते का तुम्हाला व्यवहार करायच्या आधी बोललास का व्यवहार करायच्या आधी तुम्हाला व्यवहार माहिती दादा मला काय समजा माहिती असायचं बरं न सुद्धा माहिती तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं तुम्हाला मला काय मला माहिती आहे तुमचा भाऊ आहे म्हणून माझं काम होतं दादा तुम्हाला सांगणं बरं पण मला माहित असा कसं आहे काय म्हणू शकतो तुम्हाला व्यवहार माहिती आहे म्हणून आता तुमचा भाऊ आहे तुम्हाला तुमच्या भावाच्या व्यवहार माहित नाही तुला माहित आहे तुझ्या भाव तसं हा जाऊ दे आता काय हा तू कशामुळे मला फोन केला कशामुळे तुमचा भाऊ आहे म्हणून तुम्हाला तुमचं गांठी दोन तू व्यवहार केलास हा गांठी तर मिस तू दादा हे बघा तुम्ही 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 एक रिस्पेक्टिव्ह पर्सन आहे तुम्ही शिवाय देऊ नका पहिल्यांदा तर बरं आहे तुमच्यासाठी ना खिशात बघा आम्ही काय धावपळ केली आम्हाला माहिती आहे दिलंस का काय तुम्ही तुला दे म्हणलं का तुम्ही दे म्हणलं का नाही दे म्हणलं का तो बाग नंतर केलं तुम्हाला माहित तुम्हाला माहित ना का व्यवहार काही ना ना ना। का आ, आ। तू काय बी उद्या करशील तुम्हाला माहितच नाहीत का व्यवहार काहीच माझी अरे काय संबंध तूच बोलायचा तुझा काय संबंध आहे मला बोलायचं रे दादा तुम्ही शिवे देऊ नका पहिल्यांदा तुम्हाला भाषेत बोलू नको तुम्हाला काय बोललोय मी तुम्हाला तुम्हाला काय बोललोय मी तुम्ही दादा शिवे देऊ नका मी तेच म्हणतोय तुम्हाला शिवे देऊ नका दादा काहीच चुकीचं बोललो नाही मी एवढंच तुम्हाला बोललोय असं म्हण काय हा तुला संबंध काय मला फोन करायचा ती सांग ना बर ठीक आहे काय संबंध आहे तुझा मला फोन करा तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केला बर ठीक आहे तुमचा मला काय संबंध शिवाय द्यायचा मला शिवाय द्यायचा तुमचा काय संबंध आहे मला तू काय बोलतो तुम्हाला मला माहिती आहे काय बोलतोय मला ब्लॅकमेल करतो का काय काय ब्लॅकमेल करतोय मी तुम्हाला एक प्लॉट दोघाजनाला विकलास त्यान त्या काय ब्लॅकमेल करतोय मी आम्हाला फोन करा एक प्लॉट ब्लॅक एक प्लॉट दोघा दोघाला विकल्यावरती उद्याच्याला जर गोष्ट समोर आली तर मला म्हणून आहे तुम्ही म्हणून मी तुम्हाला फोन केलाय बाकी काय विषय नाही आहे हट्टात वजी आहे ती तू मग सर सरहायला बर ठीक आहे कर तू बर ठीक आहे कर काय करायचं आहेस तुम्ही माझ्या पद्धतीने मी चांगल्या चांगल्या हिशोबाने फोन केला था हॅलो काय संबंधात तू मला फोन करायचा नाही नाही ता संबंध नाहीये का संबंध काय चुकीच नाही तुमची भाषा बोलायची कोणाला बी तुम्ही ऐकवा तुमची भाषा चुकीची बोलायची दादा तुमची भाषा चुकता आहे तुम्ही बोलायला तुम्हाला आजपर्यंत आम्ही रिस्पेक्ट पोलीस बोललेलो आहे काही चुकीचं बोललेलो नाही आम्ही तुम्हाला काही चुकीचं बोललेलं नाही आजपर्यंत तुम्ही शिव्या कशामुळे देत आहे काय कांडी चिपूट घालून गेलोय कुठं कुठंच गांडी चिपूट गेलो नाही घालून कुठंच गांडीत आजपर्यंत चिपूट गेलो नाही दादा घालून गाडी नाही नाही मला बाकीचं काही घेण देण नाहीये ठीक आहे मला आता या विषयावर बोलायचं नाही ठीक आहे बघू आपण काय ह्या विषयावर बोलायचंच नाही दादा मला फोन केला म्हणजे उद्या फोन असते मला सांगायचं होतं दिनाशी एकदा तरी तू मला सांगायचं होतं म्हणायचं होतं तुम्ही एकदा तरी अरे तुझं तुला वाटतं ना तिने चुकीचं केलंय त्याला तू चुकीचं केलं वाटत असेल ती बघ केलं बघ केलं वाटत आहे मग एवढंच म्हणायचं शिव्या द्यायची काय गरज आहे काय बघणार आहेस का सुपारी देतोस काय पुन्हा ते काय तुम्ही सुपारी देता काय माझी तुम्ही शिव्या देता तुम्ही सुपारी देता काय माझी हा काय करतोस धमकी देतो का मी नाही तुम्ही धमकी देताय दादा तुम्ही देताय धमकी धमकी हा तुम्ही तुम्ही धमकी एक पण शब्द असेल ना बघा तुम्ही एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती एक नाही गोष्ट रेकॉर्ड होती ती पूर्णपणे अख्खं रेकॉर्डिंग महाराष्ट्र ऐकल ऐका संबंध तुमचा भाऊ आहे म्हणून फोन केलाय तुमचा आहे म्हणून मी फोन केलाय तुमचा भाऊ आहे तुमच्या प्लॉट दोन जणांना विकलाय थांब जरा आता थांब काय तुझा त्यांचा व्यवहार किती वर्ष झाला चालू आहे नाही माझा त्यांचा व्यवहार जर किती वर्ष झालं सगळं माहिती आहे तुम्हाला पण तुम्ही काय करायला लागले माहिती आहे आमदार काय लागलेत मी मी उलट मोठा भाऊ म्हणून तुम्हाला सांगाय गेलो तुम्ही माझी आई माय काढायला लागलेत फार सगळी हा तू मोठ्या आवाजात बोलू नको नरड जामीन तिथं का ना मी मारून टाका काय विषय नाही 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 मारून टाका मला शिव्या देऊ नका कुत्र्याच्या अवलाद मी कुत्र्याच्या अवलाद तुम्ही तुम्ही मारून टाका ना तुम्ही म्हणता ना टाकी मारून टाकेन जाबीन इतका नीच माणूस इतका नीच नाही कोण कोण नीच आता सगळे धाराशिवला महाराष्ट्राला कळल राहू द्या मरुद काय काय तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू काय म्हणत शिव्या कशाला देत आहे मला एवढं सांगा तुम्ही मला देत आहे शिव्या कशाला देत आहे तुम्हाला नीच नाही तुम्ही शिव्या कशाला देत आहे मग तू तु कशा मला फोन लावला सांग ना मला कशामुळे म्हणजे तुमचा भाऊ आहे आमच्या जिल्ह्यात एक खासदार आहे त्यांच्या भावांनी असं असं झालंय तुम्हाला फोन लावायचं नाही का आम्ही काय काय झालं एक प्लॉट विकलाय ह्याच्यावरती सगळीकडे आता सगळीकडे कुणी जयदानी विकलाय जयदानी विकलाय कुणाच्या नावावर होता प्लॉट जयदादाच्या नावावर होता कुणाला विकला अगोदर विकला पूर्णपणे विकत घेतला तो प्लॉट त्याच्यावरती ऐका एक मिनिट माझा ऐका फक्त समजून घ्या विषय काय तो अडीच कोटी रुपये लोन काढलं दादांनी त्यांच्या प्लॉट वरती माझ्या नावानी आणि तोच प्लॉट बँकेची एनओसी न घेता लोकांना विकलाय कुणी जय दादानी लोन कुणी काढलं लोन माझ्या नावा काढलं पण प्लॉट त्यांचा होता बँके बँक दादांचा प्लॉट होता त्यांच्यावरती लोन काढलं ते पण लोन ऐकायला उत्तर दे दादा एकच मिनिट पूर्ण समजून त्यांनी घेतलं दादा ते लोन एका मिनिट हो एका मिनिटात एका मिनिटात तेच म्हणतोय तुम्ही समजून घेत नाहीत फक्त शिव्या समजून घ्या दादा एक मिनिट फक्त विषय असा आहे प्लॉट दादांचा होता अडीच कोटी रुपयाचं लोन काढलं माझ्या नावावरती रोहनदादाच्या पतसंस्थेतनं लोकमंगलमधनं अडीच कोटीचं लोन काढल्याच्या नंतर त्यांनी ते लोन त्या सेम डेला अडीच कोटी रुपये स्वतःकडे वर्च करून घेतले त्यानंतर ते म्हणले भरतो त्यातनं ते त्यांनी चोवीस लाख भरले मी पस्तीस लाख रुपये भरले त्यानंतर ते लोन आतापर्यंत भरलं नाही त्यानंतर ती प्रॉपर्टी बँकेचं लोन चालू असताना सुद्धा विकता येत नाही एनओसी घेतल्याशिवाय ती प्रॉपर्टी विकली चौदा लोकांना दुसऱ्या ती चौदा लोक मागचे एक वर्ष झाले म्हणतात त्यात आम्ही कंप्लेंट टाकतो तुम्हाला पण एक दोन फोन येऊन गेले मी म्हणलं अजिबात नाही ती माझ्या घरात कोणाचा फोन आलेला नाही गीते म्हणून गीते म्हणून एक जण होता बघा त्याचा फोन आला तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला गीते गीते म्हणून एक जण होता बघा कोण गीते मला फोन आलेला नाही बर नसू द्या हे सगळं असा सिनेरिओ आहे म्हणून मी एक चांगल्या मी फोन केला उद्देशाने पण तुम्ही मात्र माझे दादा आई मी करायला तुझी, तुझी सांगायची पद्धत काय होती काय दादा मी नाही चुकलो राहू शब्दांमध्ये मी, मी तुम्ही तुम्हाला सांगतो का भूखंड घोटाळा केला काय बाबा माझं ठीक आहे ना तू काय भूखंड घोटाळा हा होतोय ना विषय तोच विषय होतोय मग कर थी। ना तुला जी करायची ती जा करपुरीच्या जी होते ती ठीक आहे दादा ओके तुला म्हणजे काय ठीक आहे आपला संबंध नाही ना जाऊ द्या मी कॉल परत तुम्हाला करणार नाही